म्हणा, गावाच्या म्हणा, एक फार मोठा आक्रोश होता. देशामध्ये पृथ्वीराज चव्हाण बाबा होते, विलासराव देशमुख साहेब होते, आदरणीय वडील भास्करराव शिंदे दादा होते. या सगळ्यांचा एक मोठा पॉलिटिकल बॅकिंग त्या ठिकाणी आपल्याला ह्या सगळ्या विकास कामामध्ये होतं. देशात राज्यात काँग्रेस सरकार होतं. 2014 पासून काही आपल्याला माहिती आहे परिस्थिती, मी त्याच्यावर काही भाष्य करणार नाही. या सगळ्या परिस्थितीमुळं विधानसभेच्या निवडणुकीनंतर आम्ही सर्व कार्यकर्ते एक मीटिंग झाली आमची, बा काय करायचं, निवडणूक हो असं होता अंदाज. काही लोकांनी भावना व्यक्त केल्या, असं करूया तसं करूया, बऱ्याच म्हणजे त्या केल्या. मी थोडं ठरवलं की आपण प्रत्येक प्रभागनिहाय, प्रत्येक बूथनिहाय कार्यकर्त्यांना भेटलं पाहिजे. तुम्ही विचार करा, 2000 ते 2024 म्हणजे जवळजवळ 25 वर्ष म्हणून आपण आपल्याला काउंट करता, एवढा मोठा कार्यकाल मला मिळाला. काही माझ्याकडं एक वडिलांची पुण्याई, बाबांचा आशीर्वाद, या दोनच गोष्टी माझ्याकडं आणि हे सर्वसामान्य आपल्या समोर बसले सर्वसामान्य कार्यकर्ते, आपण बघा इथं समोर सर्व कार्यकर्ते आहेत. अगदी यांचा विषय, अगदी आमच्या समोर नाना रायनाक आहेत, त्यांचा विषय आरक्षणचा आहे. अगदी आमचा हनुमान शिंगण पाटील त्यांचा विषय आहे, मोहन पोळांचा आहे, अगदी आमच्या शिंदे मळ्यामध्ये पाचुंदकर आहेत, त्यांचा विषय आरक्षणचा आहे. म्हणजे तुम्हाला एक प्रसंग सांगतो, ह्या सर्व गोष्टीतनं जर मार्ग काढायचा असेल तर माझ्यानंतर मलकापूरला काय उपलब्ध होईल माहीत नाही. शेवटी माणूस एक दिवस जाणार आहे, लक्षात तुम्ही घ्या. ज्या विश्वासाने ह्या लोकांनी मला साथ दिली अनेक सगळ्या संघर्षामध्ये, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे मलकापूरचा संघर्ष, मी तुम्हाला सांगायची गरज नाही, कारण मलकापूर काही वेगळं आहे किंवा पत्रकार मंडळी सगळं माहिती आहे. मी मुद्दाम सचिन म्हणले भावत्यांची आली का आरक्षण झालं, आपली मिटिंग झाली होती बघा, तुम्हाला आठवतंय का, भुई गल्लीत लोक अक्षरशः अंगावर आली, तुम्ही होता त्या मिटिंगला, शिवराय मोरे सगळे समजून, म्हणजे एखाद्याची जमीन जात्या म्हणली की काय त्याच्या भावना असतात, स्वतः मी त्या सगळ्या अनुभवलेल्या आहेत. आणि मलकापूरला प्रचंड सुशिक्षित चांगला वर्ग आहे. आता ह्यातनं जर आपल्याला मार्ग काढायचा असेल, काय करायचं असेल, तर मी थोडंसं काही प्रश्न काढले मलकापूरच्या दृष्टीनं, जे कामं आत्ता वाचली, साधारण त्याला 51 कोटीची गरज आहे. आणखी एक राहिलं सांगायचं, प्रधानमंत्री आवास योजना. खरं म्हणजे मलकापूरला झोपडपट्टी नाही, Karad शहरातलं त्यांचं पुनर्वसन झालं, त्यांना आपल्या परीनं लाईट, रस्ता, पाणी दिलं, त्यांना घरं होणं गरजेचं आहे. ती घरं सुद्धा आपली मंजूर झाली, पण जागा ती नावावर Karad नगरपालिकेने प्रस्ताव आम्ही केल्यामुळे टेक्निकल ते आपलं टेंडर रद्द झालं.
ती सुद्धा 560 घरं आपल्याला बांधायची आहेत. तो मोठा प्रश्न त्या तिथल्या विभागातला आहे. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना ज्या गोष्टीचं मी अवलोकन केलं की तुमच्या पुढे पत्राला 51 कोटीचा निधी त्याकरता आवश्यकता आहे. सातत्याने मी एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा त्याच्या आधी फडणवीस साहेब असतील, पुन्हा आता फडणवीस साहेब झाले, सगळ्यांना आपण भेटून प्रयत्न करतोय, पत्र बाबांचे घेऊन रिमार्क झाले, सगळं झालं, पण निधी काही मलकापूरपर्यंत पोहोचला नाही. अनेक लोकांना भेटल्यावर चर्चा झाल्या, काय करणार, कसं करायचं, अनेक गोष्टी लक्षात घ्या. ह्या सर्वांचा विचार करून आपण मुख्य प्रवाहात गेलं पाहिजे. आता मला व्यक्तिगत विचारलं तर हा निर्णय माझ्याकरता फार कठीण आहे. तुम्हाला ठीक आहे, आता म्हणजे आपण थोडे आपले संबंध मित्रत्वाचे, दुसरं काय म्हणू नका, लक्षात तुम्ही घ्या, फार सांगा मला कठीण आहे. परंतु गेली 24 वर्ष जी सर्वसामान्य जनता माझ्या वाटचालीमध्ये माझ्या बरोबर आहे, जर आपण त्यांना न्याय देऊ शकलो नाही, हे जे प्रश्न तुमच्या पुढं मांडले तर आपल्याला काळ माफ करणार नाही. शेवटी चांगलं झालं नाव सुद्धा काढतात, हे कमी घेतात चांगलं झाल्यापेक्षा, पण जर हे नाही घडलं तर बऱ्यापैकी आपल्याला त्याचं एक गालबोट लागेल, ही भावना माझ्या मनामध्ये तयार झाली. अनेक आमच्या लोकांच्यावर चर्चा केली, राजकीय बिगर राजकीय म्हणा, जे आपल्यावर समाजकार्य करणारे, सगळ्या चर्चा करून मी या निर्णयापर्यंत आलो की आपणाला ह्या प्रवाहात गेलं पाहिजे. खरं म्हणजे नगरपंचायत निवडणूक, नगरपालिका आणि नगरपंचायत इतक्या लवकर निवडणुका लागतील असं मला नाही वाटलं. आधी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती होतील, परंतु अचानक नगरपालिकेचा प्रोग्राम पुढं आला. मी थोडंसं बांधकाम मंत्री छत्रपती श्रीमंत शिवाजीराजे साहेबांना भेटलो, त्यांना जे काही रस्त्याचे प्रश्न आता मी तुम्हाला मांडले, सांगितलं मार्केट यार्ड नांदलापूर आहे की शेवटी निधी हा मलकापूर ग्रामपंचायत ते नगर फार मोठा प्रवास नाही, लक्षात तुम्ही घ्या. काही जुनी नगरपालिका नाही, स्वतःचे फंड नाहीत, शासनाच्या ह्याच्यावर बऱ्यापैकी आपण सगळं योजनामार्फत काम करतो, लक्षात तुम्ही घ्या. त्यांच्याशी चर्चा, त्यांनी सुद्धा त्याला बऱ्याच गोष्टी सकारात्मक प्रतिसाद दिला. माननीय मुख्यमंत्र्यांना भेटलो, त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये 14 ते 19च्या काळामध्ये मनीषा म्हैसकर मॅडम आमच्या प्रधान सचिव नगर विकासच्या होत्या, तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल, त्यांनी आपल्याला अनेक योजना मदत केली, चांगलं काम आहे, स्वच्छ भारत असेल, पर्यावरण संवर्धन असेल, अमृत 2 मध्ये असेल, त्यांनी मदत केली, त्याची आठवण त्यांनी करून दिली. आणि मी त्याला हे पुस्तक माझं दिले, माझ्या फोटोमध्ये बघा काय मलकापूरचं रिक्वायरमेंट आहे. मी माझ्याकरता काही त्याच्यानं मागितलं नाही की मला काहीतरी पाहिजे, मला माझ्या शहराकरता गावाकरता ह्या या गोष्टी करणं अभिप्रेत आहे, हा एवढा निधी अपेक्षित आहे. त्यांनी शांतपणे ऐकून घेतलं. ह्या विभागाचे लोकप्रतिनिधी माननीय आमदार अतुल बाबा त्या ठिकाणी होते, शिवेंद्रराजे होते, आमचे एक नातेवाईक धुळ्याचे कुणाल पाटील होते आणि एक दोन अधिकारी होते. आणि मग चर्चा केल्यानंतर तुम्ही मुख्य प्रवाहामध्ये जर येत असाल तर निश्चितपणानं आपल्याला ह्या गोष्टी मार्गी लावायला बरं पडेल असं त्याचं उत्तर ते निघालं. आणि एक दोन गोष्टी आणखी सांगणं आपण महत्त्वाचं आहे. ह्या सगळ्या प्रक्रिया गेली 4-6 महिने आपल्या सुरू आहेत. दरम्यानच्या काळामध्ये एकदा दोनदा त्यांची भेट झाली अतुल बाबांची, त्यांनी त्यांचा दृष्टिकोन, कामाची पद्धत किंवा ज्या काही अपेक्षित आहेत पॉझिटिव्ह अँगलनं विचार करून मलकापूर शहर आणखी आपल्याला पुढं न्यायचं आहे. जसं तुम्ही मलकापूरमध्ये काम करतो, आम्ही काय आमची मंडळी काम करतायत, त्यांचे काय प्रश्न आहेत, आपण एकत्रित सामोरं गेलो तर आणखी गतीनं त्या कामाला गती येईल ह्या भावनेनं आपण ह्यापर्यंत पोचलो. आणि बरेच दिवस लोकांना उत्सुकता आहे, पण आता पेपर फुटल्या का आहे नेहमी आपण म्हणतो उत्सुकता आहे की नेमकं आपण काय करणार काय करणार, पण थोडं आपण मुख्य प्रवाह भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. आणि नेमकं त्यामागं घेण्यामागं किंवा जाण्यामागं हा जो तुमच्यापुढे मी आलेख वाचला हे एकमेव कारण आहे. मला व्यक्तिशः मनोहर शिंदे यांना कुठं जाऊन काही मिळणार नाही. मी मलकापूरचा विकास एक डोळ्यात, ही जी सगळी आमची महिला बसल्या सगळ्या नगराध्यक्ष आहेत, आमचे सागर जाधव आमचे पहिले नगराध्यक्ष आहेत, पहिले 2008चे आमच्या नीलम येडगे, ही सर्वसामान्य कुटुंबातली माणसं आहेत, यांच्या अडचणी आणि मलकापूरचे प्रलंबित प्रश्न मार्गी लावायचे ह्या एका भावनेनं एक पाऊल टाकलेलं आहे. आता मलकापूर हे असं शहर आहे की तालुक्यातली सगळी मंडळी त्या ठिकाणी राहतात. हे बऱ्यापैकी आमदार सगळ्या मला कल्पना आहे. ह्या निवडणुकीला सामोरं त्या माध्यमातून आम्ही जाणार आहोत. मला आशा आहे इकडे त्या बदलत्या निर्णयाचं स्वागत होईल आणि पुन्हा मलकापूरची मंडळी मला सेवा करायला संधी देतील अशी अपेक्षा आहे. मला एकच विनंती आहे की ही माझी सकारात्मक बाजू तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावी, कार्यकर्त्यांनी कळावी, कारण सगळे कार्यकर्ते कधी एकत्र नाही आपण आलो. मी प्रत्येक प्रभागवार मिटिंगा वगैरे झाल्या आणि काम करताना 100% कुठलीही व्यक्ती बरोबर नसती. काम करताना काय थोडं मागं पुढं होत.